श्री साई सेवा मंडळाला सत्तर वर्षाचा इतिहास आहे. बळीराम पेठेतील साईबाबा मंदिर साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या भूमीमध्ये साईबाबा राजपूत टांगेवाल्याच्या वेशामध्ये येऊन गेलेले आहेत आणि साई चरित्रामध्ये तेहतीस उदीचे चमत्कार हा तेहतीसव्या अध्यायामध्ये देखील हा संदर्भ आलेला आहे. साई सेवा मंडळाने वर्षभर येथे कार्यक्रम होत असतात. या कार्यक्रमामध्ये साईबाबा पुण्यतिथी दिवस महोत्सव हा बारा दिवसाचा महोत्सव व्यतिरिक्त संत गजानन महाराज प्रकट दिवस, महाशिवरात्री, श्रीकृष्ण जयंती, दत्त जयंती, गुरुपौर्णिमा इत्यादी कार्यक्रम वर्षभर येथे साजरे केले जातात. याच निमित्ताने आज आपण साई सेवा मंडळातर्फे एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात धुळ्याच्या रानडेताई या आज रामकथासार हा जरा वेगळ्या आगळ्या वेगळ्या स्वरूपाचा कार्यक्रम येथे करणार आहेत. तर राम हे मर्यादा पुरुषोत्तमच नव्हते, तर ते आदर्श पिता होते, आदर्श व्यक्ती होते आणि त्यांच्या सान्निध्यामध्ये जे जे कोणी आले त्या संदर्भातला सगळा इतिहास आणि कथासार हा ताई सांगणार आहेत. आणि जवळजवळ पाच सात वर्षापूर्वी साईबाबा मंदिराच्या जवळच असलेल्या दत्त मंदिरामध्ये ताई आल्या होत्या आणि त्यावेळेलाच साई सेवा मंदिरात मी देखील सेवा देईल असं ताईंनी मान्य केलं होतं आणि त्या अनुषंगाने आज हा कार्यक्रम इथं होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी विशेषतः साई सेवा मंडळातर्फे विश्वस्त मंडळ जवळ गेल्या आठ दहा दिवसापासून कार्यक्रम मेहनत घेत आहे. शहरामधल्या जवळजवळ एकोणतीस ते तीस मंदिरांमध्ये आम्ही या संदर्भातली बॅनर्स वगैरे लावलेले आहे आणि शहरामधून देखील हा वेगळा कार्यक्रम असल्यामुळे चांगल्या स्वरूपाचा प्रतिसाद इथं मिळतो आहे. तर मी साई सेवा मंडळातर्फे विनंती करतो की या कार्यक्रमाचा आवर्जून लाभ घ्यावा.
पुढे नऊ दिवस सौ नीलाताई रानडे धुळे यांचा रामकथेवरचा कार्यक्रम, प्रवचनाचा कार्यक्रम इथे आपण आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाच्या त्या स्वतः नीलाताई इथे आता आलेल्या आहेत. आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो आहोत.
एकोणीसशे ब्याण्णव सालापासून धुळ्यातील संस्कार भारतीच्या कार्यकारिणीत मातृशक्ती प्रमुख म्हणून त्या कार्यरत आहेत. एकोणीसशे ब्याण्णव पासून राष्ट्रसेविका समितीच्या सेविकांच्या अनेक जबाबदाऱ्या त्यांनी निभावून जबाबदारीची पदे निभावून मागील वर्षी जि जिल्हा बौद्धिक प्रमुख या पदाचा राजीनामा दिलेला आहे. राष्ट्रसेविका समितीमध्ये हस्तलिखित स्पर्धांमध्ये चौदा वर्ष त्यांनी सहभाग केले आहे आणि केंद्रामधून सहसंपादकाचे काम त्यांनी पूर्ण केले आहे. समितीच्या संचालिका माननीय वंदनीय माव मावशी केळकर तसेच माननीय प्रमिलताई मेढे यांच्या प्रेरणेतून दोन हजार तीन पासून रामकथा करण्याचा त्यांचा एकशे करण्याचा त्यांचा संकल्प होता. एकशे आठ सप्ताह त्यांनी त्यावेळेस केले आणि आता यावर्षीच हे एकोणीसशे एकशे एकोणावीसावं त्यांचं रामकथा करण्याचा वर्ष आहे. दोन.